इंडोनेशियातील सुमात्रा बेटावर झालेल्या भीषण पुरादरम्यान एक अत्यंत दुर्मिळ, हृदयस्पर्शी आणि मानवतेची जाणीव करून देणारा प्रसंग कॅमेऱ्यात कैद झालाय. सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक सुमात्रन हत्ती वेगवान आणि धोकादायक पाण्याच्या प्रवाहात अडकलेल्या वाघाला वाचवण्याचा प्रयत्न करताना स्पष्टपणे दिसत आहे. निसर्गाच्या या भीषण संकटात सामान्यतः एकमेकांचे शत्रू मानले जाणारे आणि वेगवेगळ्या परिसरामध्ये वास्तव्य करणारे हे दोन जंगली प्राणी एकमेकांसाठी उभे ठाकल्याचं पाहायला मिळाले. जोरदार पावसामुळे सुमात्रा परिसरात अचानक पूर आला होता. या पुरात एक वाघ पाण्यात अडकला होता. पाण्याचा प्रवाह इतका प्रचंड होता की वाघ स्वतःहून बाहेर येऊ शकत नव्हता. अशा परिस्थितीत जवळच असलेल्या एका सुमात्रन हत्तीने वाघाला वाचवण्यासाठी धैर्याने पुढाकार घेतलाय. व्हिडिओमध्ये हत्ती आपल्या सोंडेच्या मदतीने वाघाला सुरक्षित ठिकाणी नेण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. हा प्रसंग पाहून अनेक जण भावूक झाले असून निसर्गातील करुणा, साहस आणि सहअस्तित्वाचे हे अद्भुत उदाहरण असल्याची भावना व्यक्त केली जात आहे. हा व्हिडिओ इंडोनेशियातील सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला असून लाखो लोकांनी तो पाहिलाय, शेअर केला आणि प्रतिक्रिया दिल्या. अनेकांनी याला निसर्गातील माणुसकी असे संबोधले आहे, तर काहींनी संकटाच्या काळात प्राणीही एकमेकांसाठी जीवाची बाजी लावतात याचे हे उत्तम उदाहरण असल्याचं म्हटलंय. तज्ज्ञांच्या मते हवामान बदलामुळे अशा नैसर्गिक आपत्तीचे प्रमाण वाढत असून त्याचा परिणाम मानवासोबतच वन्यजीवांवरही होत आहे. अशा घटनांमधून निसर्गाचे जतन आणि वन्यजीव संरक्षण किती महत्त्वाचे आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित होत आहे. सध्या हा व्हिडिओ जगभर चर्चेचा विषय ठरत असून निसर्गात अजूनही करुणा आणि संवेदनशीलता जिवंत आहे याची जाणीव करून देणारा हा प्रसंग अनेकांच्या मनाला स्पर्श करून गेला आहे.